मी आज तुम्हाला एक खास गोष्ट सांगतो. पेसा कायदा, जो आदिवासी गावांसाठी खास राजासारखा कायदा आहे. जणू मी गावात बसून चहा घेत सांगतोय तसं. हा कायदा 1996मध्ये आला आणि त्याचं पूर्ण नाव आहे पंचायत अनुसूचित क्षेत्र व नियंत्रण कायदा. सोपं सांगतो, स्टेप बाय स्टेप. पहिली गोष्ट, का आला हा कायदा? आदिवासी भाऊ जंगलात, डोंगरात राहतात ना, तिथे मोठ्या कंपन्या येऊन जमीन हिसकावतात, जंगल कापतात, खाणकाम करतात. आदिवासी दुःखी होतात. हा कायदा म्हणतो, नाही रे बाबा, गावकऱ्यांना विचारा, त्यांचं हो मिळालं तरच चालेल. म्हणजे गावकऱ्यांना ताकद मिळते. दुसरी, कुठे लागू होतो? फक्त आदिवासी बहुल गावांत, जसं झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश अशा 10 राज्यात. एकूण अनेक गावे, पण शहरांत नाही, फक्त खेड्यांत. आता मुख्य मजा, गावसभेची ताकद. गावसभा म्हणजे सगळे गावकरी, मोठे लहान, बसून बोलतात. ते आता बॉस झाले. काय काय ठरवलं जातं? जमीन. गावाची जमीन विकायची का नाही, सभा सांगते. बाहेरील लोक घेऊ शकत नाहीत, नाहीतर परवानगी हवी. जंगल. लाकूड, महुआ फळ, तेंदूपानी घ्यायची, सभेची परवानगी. कोणीही चोरून घेऊ शकत नाही. खाण किंवा धरण. कंपनी येईल, खाण करू म्हणेल, तर सभेचं हो हवं, नाहीतर बाहेर जावं. पाणी, बाजार, शेती. गावातलं पाणी कसं वापरायचं, पिकं कुठे विकायचं, सभा ठरवते. दारू आणि सण. दारूची दुकानं बंद करायची, सभा सांगते. गावाच्या चांगल्या परंपरा वाचवा, बालविवाह रोखा. हे सगळं केल्याने फायदे काय? गावकरी स्वतः ठरवतात. रस्ता बांधा, शाळा चालवा, नोकरी मिळवा. एक उदाहरण, ओडिशाच्या एका गावात सभेने कंपनी रोखली आणि त्याऐवजी पर्यटन सुरू केलं. गाव फुललं. पण खरं सांगतो, समस्या काय? कधी सभा होत नाही, अधिकारी ऐकत नाहीत. पण लढा द्या रे. गावात सभा बोलवा, सरकारी लोकांना सांगा. हेल्पलाईन आहे, tribal.nic.in वर जा किंवा फोन करा. भाऊ, हा कायदा म्हणजे तुमचं हातातलं सोनं. मजबूत राहा, गाव एकत्र ठेवा. समजलं का? आणखी काही सांगायचं असेल तर बोलवा. <laughs> आपले हक्क आपण ओळखले, आता त्यांचं रक्षण करणं आपलं कर्तव्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून या जागृतीच्या प्रवासात सहभागी व्हा.